आपल्याला सर्वांना माहिती आहे, आपला गणेश उत्सव सुरू झालेला आहे आणि उद्याच्या दिवशी आपला पाचवा दिवशी आहे. आपला चोपडामध्ये, यावलमध्ये आणि अडावद, आणखीन फैजपूर अशा काय काय ठिकाणी उद्या पहिला विसर्जनाचा जे पहिला फेज आहे, म्हणजे जिल्हाभराचं विसर्जन होत आहे, म्हणजे पहिला फेज आहे उद्या सुरू होत आहे. त्याच्या अनुषंगानं सर्व गणेश मंडळाचा आणि गणेश भक्तांना काही सूचना आणि काही आव्हान आणि काही विनंती करायला मी आणि आणखीन काही गोष्टी साठी या पत्रकार परिषद बोलवण्यात आलेलं आहे. म्हणजे दरवर्षीप्रमाणे म्हणजे काही लोकांनी म्हणजे अजूनही आम्हाला विनंती करतायत की सर, पूर्ण गणेश मंडळ 12 वाजेपर्यंत म्हणजे मागच्या वर्षी काही प्रॉब्लेम झाले होते, असं काही रिक्वेस्ट केलं, त्यांना सर्वांनी सांगितलं. परत एकदा आपल्याला सर्वांना सांगतो, 12 वाजेपर्यंत आणि 12च्या पुढे देण्याचे माझ्याकडे काही पॉवर नाही आहे. सुप्रीम कोर्टचं डिसिजन आहे आणि जे नॉईज पोल्युशनच्या रूल्स अनुसार 10 वाजेपर्यंत कोणताही साऊंड सिस्टम वापरता येते आणि वर्षाला 12 दिवस कलेक्टरचं परमिशन मध्ये 12 वाजेपर्यंत आपल्याला साऊंड सिस्टम वापरता येतील. आणि गणेश उत्सवाच्या अनुषंगाने पाचवा दिवस, सातवा दिवस आणि 11वा दिवस, म्हणजे 11 सप्टेंबर, 13 सप्टेंबर आणि 17 सप्टेंबर हे 3 दिवस 12 वाजेपर्यंत परमिशन आहे. आणि सर्वांना विनंती करतो, म्हणजे आपल्याला नियम पाळावी, नियम पाळून म्हणजे 12 वाजेपर्यंत सर्व गणेश मंडप विसर्जनाच्या ठिकाणी पोहोचणार आहे. तसे तुम्ही सर्वांनी पोलिसांना सहकार्य करावी, लवकरात लवकर मिरवणूक सुरू करावी आणि एक एक ठिकाणी कोणत्याही कोणी मिरवणुकीचं मंडप एक ठिकाणी न थांबता पोलिसांनी, जे बंदोबस्तमध्ये असलेल्या पोलिसांनी, व्हॉलेंटियर्स, सर्व लोकांनी जे काही सूचना देते तो सूचनांना पालना करावी असं आपल्याला सर्वांना आवाहन करतो. आणि चांगल्या पद्धतीनं आपल्याला सर्व गणेश उत्सव उद्यापासून सुरू होणारे विसर्जन चांगल्या पद्धतीनं होईल असं अपेक्षा करतो. नेक्स्ट दुसरा विषय आहे, म्हणजे भरपूर 2 वर्षापूर्वी एक खंडित पडले होते दोन, आपला गणेश मंडळाचं आरस स्पर्धे आणि गणेश मंडळाचं विसर्जन मिरवणुकीमध्ये उत्कृष्ट मिरवणूक असं दोन स्पर्धे चालू होत्या. 2 वर्षापासून म्हणजे काय कारणास्तव खंडित पडले होते. परत यावर्षी आपण जिल्हाभरात सुरू करणार आहे. जे आरस स्पर्धा आहे फक्त जळगाव जिल्ह्यामध्येच करताय आणि मिरवणुकीचं स्पर्धा आहे जिल्हाभरात सर्व पोलीस स्टेशनला आम्ही राबवणार आहे. आणि त्याच्यातलं आधी जे जळगाव शहराचं मी जे आरस स्पर्धेचं मेन जे करणार आहे, तपास करणार आहे त्याला म्हणजे आपला API Yogita नारखेडेंना एक दिलेला आहे आणि आपला पारंपरिक भरपूर वर्षापासून करतायत राजेंद्र शिपे साहेब आहेत, सुनील दाभाडे साहेब आहेत, मुकुंद केकर, हरिश्चंद्र सोनवणे, हे पाचही लोक आरस स्पर्धेचा जजेस म्हणून राहणार आहे. आणि दुसरा मिरवणूक स्पर्धेचा आपला SDPO Sandeep Gavit आणि दीपक गजानन जोशी, राजेश शिपी सर, म्हणजे ही सर्व लोक म्हणजे विसर्जन स्पर्धेचा जजेस म्हणून राहणार आहे. आणि प्रत्येक दोन्हीमध्ये प्रथम बक्षीस, द्वितीय बक्षीस, तृतीय बक्षीस हे राहणार आहे आरस स्पर्धेमध्ये आणि विसर्जन स्पर्धेमध्ये देखील. आणि उत्तेजनक बक्षीस म्हणून दोन दोन दोन्ही कॅटेगरीमध्ये दोन दोन ठेवणार आहे आम्ही. त्याच्यानंतर आपला
दीपक जोशी.
जोशी साहेबांचं कल्पना एक कल्पनामधून एक दोन आयडिया आलेले आहे. विसर्जन मिरवणूक 50 वर्ष वरील झालेलं मंडपचा त्यांना एक सत्कार करायचं एक नियोजन तयार केलेलं आहे यावेळी. आणि जुने मंडळाचे वयस्कर अध्यक्ष असेल, म्हणजे जे कोणी 70 वर्ष आणि त्याच्यापेक्षा जास्त अध्यक्ष असतील त्याला देखील आम्ही सत्कार करण्याचा यावर्षी आम्ही एक विचार करत आहेत. आणि ही सर्व जे स्पर्धा होणार आहे, स्पर्धेमध्ये स्पर्धाचे बक्षीस आम्ही लगेच 21 तारीख म्हणजे शनिवारच्या दिवशी सायंकाळी आम्ही स्पर्धाचे जे काही बक्षीस असतील आम्ही सर्व स्पर्धाचे बक्षीस आम्ही देण्याचे आम्ही नियोजन तयार केलेलं आहे. आणि ही एक विषय आहे आणि ह्याच्याबद्दल म्हणजे कसं राहील, म्हणजे त्याच्यामध्ये काय कोणता विषयावर किती मार्क्स राहील स्वतः जोशी साहेब सांगतील. मी नंतर आपल्याला जोशी साहेबांना मी देतो. आणि त्याच्यानंतर दुसरा एक विषय आपल्याला सर्वांना माहिती आहे, म्हणजे मुस्लिम बांधवांचा ईदचा सण पण म्हणजे आपल्याला 16 किंवा 17 तारीख येणार आहे, 16 तारीखच येणार आहे. आम्ही 8 तारीख मी स्वतः सर्व इकडं मुस्लिम कम्युनिटीच्या लीडर्सना आम्ही बोलवले होते. म्हणजे गणेश विसर्जन आणि गणेश उत्सव असल्यामुळे आपला ईद जे काढणारे मिरवणूक होत्या तुम्ही पोस्टपोन करायला मी रिक्वेस्ट केलं होतं. माझ्या रिक्वेस्ट त्यांनी मान्य केलं आणि त्यांनी सर्वांनी मिळून त्यांच्या कम्युनिटीचा इंटरनल मीटिंग घेतला आणि मीटिंग घेऊन 18 तारीख त्यांनी पोस्टपोन करायचं त्यांनी डिसिजन घेतलेलं आहे. म्हणजे सर्व सार्वजनिक शांतता आणि पोलिसांचं जे काही अडचण आहे सर्व विषय त्यांना विचाराधीन ठेवून म्हणजे ह्याची डिसिजन घेतलं. त्यांनी पूर्ण जिल्हाभरातले त्यांचे डिसिजन घेतलं. त्यांच्याकडनंच म्हणजे मी त्यांना माईक देतो, त्यांच्याकडनंच काय त्यांचं आव्हान आहे आणि त्यांनी काय डिसिजन घेतलं ते स्वतः सांगतील. मी पहिला आपला नरले साहेबांना रिक्वेस्ट करतो, म्हणजे उद्या सुरू होणाऱ्या विसर्जनाच्या बद्दल आपल्याकडनं काही म्हणजे सर्व गणेश भक्त मंडपासाठी काही सूचना.
नमस्कार. सन्माननीय पोलीस अधीक्षक महोदय, अतिरिक्त पोलीस अधीक्षक महोदय, उपविभागीय अधिकारी, सार्वजनिक गणेशोत्सव महामंडळाचे ज्येष्ठ पदाधिकारी दीपक भाऊ, मुकुंद भाऊ, सोनवणे सर आणि अयाजभाई, त्याचप्रमाणे उपस्थित सर्व पत्रकार बंधूंनो, आपणास सर्वात पहिले श्री गणेशोत्सवाच्या खूप खूप मनस्वी शुभेच्छा देतो. आता साहेबांनी जसं सांगितलं तसं उद्यापासनं पाचव्या, सातव्या आणि इतर दिवसांचं विसर्जन होणार आहे. जळगाव महानगराचं जर आपण म्हटलं तर जळगाव महानगरामध्ये पाचव्या दिवसाचं विसर्जन जे असतं ते खाजगी गणपतींचं जास्त मोठ्या प्रमाणात असतं. सार्वजनिक गणेशोत्सव महामंडळाच्या वतीनं मी सर्व श्री गणेश भक्तांना, खाजगी गणपती बाप्पा असणाऱ्या सर्व घरगुती गणपती असणाऱ्या सर्व कुटुंबांना विनंती करतो की आपण अत्यंत शांततेने आणि पावित्र्याने श्रींना भावपूर्ण असा निरोप द्यायचा आहे. त्या संदर्भात जी तयारी गणेश घाटावर होते त्या तयारीचा आढावा घेण्याकरता स्वतः पोलीस अधीक्षक साहेब आणि आम्ही सगळ्यांनी 3 दिवसापूर्वी तिथं सर्व तयारीचा आढावा घेतलेला आहे. व्यवस्था सगळ्या प्रशासनाने केलेली आहे. त्यामुळे तरी पण आपण काळजी घ्यायची आहे. यावर्षी विशेषतः मेरून तलावाला प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये पाणी आहे, तर घरगुती गणेशाचे जे कुटुंब तिथे जातील त्यावेळेस त्यांनी लहान मुलांची वगैरे इतर काळजी घ्यायची असं आव्हान आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून मी करतोय. दुसरा विषय, आत्ता जसं सांगण्यात आलं की हे 144वं वर्ष सार्वजनिक गणेशोत्सव साजरा करण्याचं हे 144वं वर्ष असताना एवढी मोठी परंपरा जळगाव महानगरामध्ये आणि जळगाव जिल्ह्यामध्ये, एकूण उत्तर महाराष्ट्रामध्ये सार्वजनिक गणेशोत्सव महामंडळ आणि एकूण प्रशासन, पोलीस प्रशासन, इतर महसूल प्रशासन, महानगरपालिका सगळ्यांच्या सहकार्याने आणि तुमच्या सगळ्यांच्याच एकूण पाठिंब्याने खूप उत्कृष्ट उत्सव आपण साजरा करतोय. आपण पाहिलं की पहिल्याच रविवारी साहेब, म्हणजे पहिला दिवस असून सुद्धा खूप सारे कुटुंब बघायला निघाले होते. तर त्यामुळे एक वेगळा चैतन्याचं वातावरण या निमित्ताने होत आहे. आणि एवढंच नव्हे, निसर्गाशी जुळलेले आपले सण उत्सव जे आहे ते आर्थिक विषयामध्ये पण फार मोठी उलाढाल घडवून आणतायत. याच्याने एक बाजारात पण चैतन्य निर्माण झालेलं आहे. अशा या सुंदर उत्सवाचं आपण मंडळांना पण मी पुनश्च तुमच्या माध्यमातून आवाहन करतो की अत्यंत शांततेत आणि शिस्तीत आपण उत्सव साजरा करावा, दिलेल्या सूचनांचं पालन करावं. त्याचप्रमाणे आता जसं साहेबांनी सांगितलं की खंड पडलेला होता, हा जो काही पारितोषिक वितरणाचा विषय होता, याच्यामध्ये ओंकारेश्वर देवस्थान जे आहे त्यांच्या सहकार्याने पोलीस प्रशासन, सार्वजनिक गणेशोत्सव महामंडळ आणि ओंकारेश्वर मंदिर संस्थान यांच्या सहकार्याने आपण हा उपक्रम राबवत आलेलो आहे. याच्यातनं आपली भूमिका, प्रशासनाची भूमिका अशी आहे की मंडळांमध्ये एक चुरस निर्माण व्हावी, जी सकारात्मक चुरस असेल, त्याचप्रमाणे चैतन्य तर आहेच, परंतु शिस्त असावी, त्यांच्या सादरीकरणामध्ये शिस्त असावी, आरासीमध्ये शिस्त असावी. तिथे काही आता ते सांगतील, आपले परीक्षक जे आहेत ते आपल्याला सांगतील की काय क्रायटेरिया त्याच्यामध्ये ठेवलेले आहेत, जेणेकरून ते मंडळांना पण उपयुक्त होईल. आरास त्या पद्धतीने असावी. अशा सगळ्या पद्धतीने आपण ते उत्सवाचा विषय करतोय. त्याचप्रमाणे आता जसं साहेबांनी सांगितलं की पाचवा दिवस, सातवा दिवस आणि विसर्जनाचा दिवस हा रात्री 12 वाजेपर्यंत वेळ वाढवून दिलेली आहे पाचव्या आणि सातव्या दिवसाची. तर ती जी काही वेळ आहे ती आपल्याला पाळायची आहे. विसर्जनाच्या दिवशी पण आपल्याला निश्चित सगळे नियम, आचारसंहिता जी आहे महामंडळाची ती पण पाळायची आहे आणि नियम वेळेचा पण पाळायचा आहे. त्या अनुषंगाने मिरवणूक लवकर सुरू व्हावी, 10 वाजता मिरवणूक सुरू व्हावी, जेणेकरून 12 वाजता मुख्य सगळे जे मंडळ आहेत त्यांना पूर्ण वेळ मिळेल, वाजवायला वेळ मिळेल, दाखवायला वेळ मिळेल आणि आनंद घेता येईल, लोकांना पण आनंद घेता येईल आणि कोणालाच त्रास होणार नाही. आणि आपल्या माध्यमातून मी गणेश मंडळांना पण विनंती करतो की मुस्लिम बांधवांनी जो निर्णय घेतलेला आहे त्यांचं पण अभिनंदन करतो, परंतु आपल्या मंडळांना पण आव्हान करतो की 18 तारखेला पोलीस प्रशासनाला परत ईदचा बंदोबस्त करायचा. या सगळ्या विषयांची जाणीव ठेवून आपण जेवढा तत्परतेने विसर्जन होईल तेवढ्या तत्परतेने आपल्या सगळ्यांना विनंती की हा मुद्दा पण आपण जास्तीत जास्त प्रकर्षाने पुढे आणावा, कारण की आपण बघत आहे की एका पाठोपाठ एक विषय चाललेलेच आहे. तर त्या अनुषंगाने 18 तारखेला जे आता मुस्लिम समाजाने विषय केलेला आहे अभिनंदनास पात्र आहे, पोलीस प्रशासन पण अभिनंदनास पात्र आहे, महामंडळ निश्चितच या सगळ्या विषयामध्ये नेहमीच सहकार्याच्या भूमिकेत असतं. तर अशा या सगळ्या उत्सवाच्या पुनश्च एकदा आपल्याला शुभेच्छा देतो. नियमांचं पालन व्हावं, शिस्तीचं पालन व्हावं आणि हा जो आनंदोत्सव आहे हा आदर्शोत्सव कसा होईल. जळगावचा गणेशोत्सवाकडनं खूप अपेक्षा आहे. एक खिडकी योजना इथून निघाली आणि आता राज्यभरात गेली, आचारसंहिता इथून निघाली, आता करतायत सगळे लोक. यावर्षी आपण वृक्ष प्रसाद म्हणून देतोय. आनंद आणखी आरोग्याचा विषय खूप मोठ्या प्रमाणात आपण करतोय. तर या सगळ्या कार्यक्रमांमध्ये तुमच्या सगळ्यांचं सहकार्य अपेक्षित आहे. आनंद आपणही घ्यावा असं आव्हान आपल्याला करतो.
आजच्या या प्रेस कॉन्फरन्सला उपस्थित जळगाव जिल्ह्याचे जिल्हा पोलीस अधीक्षक डॉक्टर रेड्डी सर, अप्पर जिल्हा पोलीस अधीक्षक श्री नकाते सर, DYSP Gavit sir आणि डॉक्टर दादांचे सामाजिक वारसा जे चांगल्या चालवत आहेत ते सचिन दादा, दीपक दादा, मुकुंद भाऊ आणि उपस्थित सर्व पत्रकार बंधूंनो, जळगाव शहराला आणि जिल्ह्याला आप्पा महाराजांनी, लालशाह बाबांनी एक चांगल्या रीतीने एक राष्ट्रीय एकात्मतेचे किनार लावून दिलेली आहे आणि त्यांचेच अनुयायी आहेत. जसं की आप्पा महाराजांचे अनुयायी स्वर्गीय राजाबापू शिंदे असतील, डॉक्टर अविनाश दादा आचार्य असतील, त्याचप्रमाणे लालशाह बाबांचे जे अनुयायी होते माझे वडील सय्यद नियाज भैया, अशा लोकांनी जी प्रेरणा आम्हाला दिलेली आहे तीच त्या प्रेरणेनुसार जेव्हा साहेबांनी आम्हाला या ठिकाणी बैठकीला बोलवलं की 16 तारखेला ईद मिलाद आहे आणि 17 तारखेला आपला गणेशोत्सव येत आहे, तर आपण 2 दिवस ते पुढे केलं तर बरं होईल. मग आम्ही जळगाव शहरातल्या सर्व मुस्लिम बांधवांची एक बैठक घेतली आणि त्यात असं ठरवण्यात आलं की आपल्या इथे फार चांगला माहोल आहे आणि आपला जो सण आहे 16 तारखेला ते आपण 16 तारखेला साजरा करावा आणि आपला जो जुलूस आहे जो फार मोठ्या प्रमाणात निघतो, कारण की दोघे सण जे आहेत ते नवं चैतन्य आणणारे आहेत आणि खास करून तरुणाचे म्हणजे सण ते समजले जातात, एक ईद ए मिलादचा जुलूस आणि गणेशोत्सव. तर यामुळे आपण जर 1-2 दिवस पुढे गेलं तर काही बिघडत नाही. आणि चांगलं झालं की मुस्लिम समाजाने सुद्धा आमच्या या म्हणजे जो ठराव ठेवला होता त्याला त्यांनी अनुमोदन दिलं, त्याला मंजूर केलेलं आहे. आणि 18 तारखेला पूर्ण जिल्ह्याभरातच नाही तर संपूर्ण महाराष्ट्रात 18 तारखेला ईद ए मिलादचा जुलूस निघणार आहे. आणि त्याच भाऊ 21 तारखेला पुण्याला, कारण की पुण्याला गणेशोत्सव फार म्हणजे मोठ्या प्रमाणात साजरा होतो, म्हणून तिथले मुस्लिम बांधवांनी 18 नाही तर 21 केलेलं आहे, अहमदनगरला 19, 20 केलेलं आहे. म्हणजे असं बऱ्याच ठिकाणी त्याच्यात पण बदल झालेला आहे. स्थानिक पद्धतीने त्यांनी ते केलेलं आहे. हे फार चांगलं असं एक उदाहरण आहे. आणि जोपर्यंत अप्पा महाराजांनी लालशा बाबांसारखे या आमचे जे गुरु लोक आमच्यावर आहेत, आता आमची त्यांच्या चरणी हीच प्रार्थना आहे की आता जी येणारी जी पिढी आहे त्यांच्यात पण अशाच प्रकारे म्हणजे जागरूकता यायला पाहिजे, संस्कार यायला पाहिजे. इथे थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपलं पत्रकार बांधवांना एक चांगली माहिती देतो. मी वरिष्ठ सिनियर अधिकाऱ्यांच्या परवानगीने हा विषय मांडतो. श्री आरस स्पर्धा ही सगळ्या जळगाव शहरामध्ये कोणतेही मंडळ सगळ्यांना ओपन आहे, म्हणजे त्याच्यामध्ये तुम्ही मुस्लिम वगैरे असले तर भेटेल तसा काही प्रश्न नाही. श्री आरस स्पर्धा जळगाव शहरात जितके मंडळ असतील, ज्या ज्या ते पोलीस स्टेशनचे लोक जातील, ते नाव सूचन करतील, तिकडे परीक्षक मंडळ जाईल भेटतील. तर ही श्री आरस स्पर्धा ही सगळ्यांकरता ओपन आहे. श्री विसर्जन मिरवणुकीचं बक्षीस आहे ते विसर्जन मिरवणुकीचे सहभागी होतील त्यांच्याच करता बक्षीस आहे राहणार आहे. दरवर्षी 60 ते 70 मंडळ असतात. त्याच्यामध्ये अजून एक करेक्शन असं करायचं आहे की ज्या मंडळांना 50 वर्षाच्या वरती झालं आहे, जसं आता दीपक तरुण मंडळ आलं, जिद्दी आलं, लक्ष्मी 4-5 मंडळ आहे, आपण त्या मंडळांना बोलून त्यांचा सत्कार करणार आहे. तरुण कुडावर बहुतेक 7, 8 ते 10 मंडळ ते होतील ज्यांना 50 वर्षावरती झालं, आपण त्यांचा सत्कार करणार आहे. त्यानंतर जसं आता नवी पेठ आला, शनीपेठ आला, की त्याच्यातले आज कोणी अध्यक्ष असेल त्यांचं वय 70-80 वर्ष झालं असेल, त्या लोकांना निवडून त्यांना बोलून त्यांचा आपल्याला तो सत्कार करायचा हा दुसरा विषय आहे. आणि हे कार्यक्रम करत असताना जसं आता परीक्षक मंडळ नेमलंय, आम्ही 3 दिवस गुरुवार, शुक्रवार, शनिवार हे परीक्षक लोकांकरता ठेवलं आहे. एक रविवारचा दिवस जर का काही वाटलं तर परत त्या रविवारी आम्ही त्याचं निरीक्षण निरीक्षण करणार आहे.
सरांनी परीक्षकमध्ये जे जे मंडळ म्हणजे राहतील ते लोक ते सरांचं मग आपल्याला सांगितलेच आहेत. आपले कला शिक्षक आहेत राजेश राजेश शिंपीजी, सुनीलजी दहाडे, मुकुंदजी मेटकर आणि आपले सोनवणे सर हे श्री आरस स्पर्धेकरता राहतील आणि आदरणीय गावित सर, मी स्वतः आणि राजेश शिंपी हे मिरवणुकीकरता राहतील आणि यांचा लगेच 21 तारखेला लगेच आपण बक्षीस समारंभ करणार आहे. आता सरांशी बोलल्यानंतर आमचा निर्णय असा झाला की जर का वेळ पडली तर आपण मोमेंटो पण देऊ आणि वेळ पडली कॅश बक्षीस पण देऊ. असा आमचा हा कसा प्लॅनिंग ड्राफ्टिंग झाला आहे. आम्ही 1-2 दिवसाचा निर्णय घेऊ. बाकीची पुढे माहिती पॉईंट्स जे आहे काही काही पॉईंट्स आम्ही काढलेले आहेत ते आपल्याला मुकुंद सांगतील.
नमस्कार. आदरणीय जिल्हा पोलीस प्रमुख साहेब, त्याचप्रमाणे सर्व प्रमुख अधिकारी, गणेश उत्सव महामंडळाचे अध्यक्ष सचिनजी नारळ साहेब, त्याचप्रमाणे दीपक भाऊ, अयाजभाई, आपण सर्व पत्रकार बंधूंनो नमस्कार. आपण आरास स्पर्धा जी आयोजित केलेली आहे त्याच्यामध्ये साहेबांनी सांगितल्याप्रमाणे प्रथम, द्वितीय आणि तृतीय अशी 3 पारितोषिकं निघतील आणि 2 उत्तेजनार्थ असं त्याचं स्वरूप राहणार आहे. त्याचं प्रायोजकत्व जे आहे ओंकारेश्वर देवस्थान यांनी स्वीकारलेलं आहे आणि गणेशोत्सव सार्वजनिक गणेशोत्सव महामंडळ आणि जळगाव जिल्हा पोलीस दल यांच्या संयुक्त विद्यमाने हे पारितोषिक आपण दरवर्षी देत असतो. गेल्या 2 वर्षापासून खंडित पडला होता, पुन्हा यावर्षी साहेबांच्या प्रेरणेने आणि एकूणच डिपार्टमेंटच्या समर्थ सहयोगाने हे पारितोषिक वितरण पुन्हा सुरू होत आहे. त्याच्यामध्ये आपण काही नियम टाकले सगळ्या सार्वजनिक मंडळांना, ज्यांनी सार्वजनिक मंडळ म्हणून स्थापना केलेली आहे त्याच्याकरता आपण काही क्रायटेरिया लावला आहे. परीक्षक म्हणून आम्ही जे काही नियम घेतले त्याच्यामध्ये मी काही मोजके तुम्हाला सांगतो. म्हणजे स्थापनेचं वर्ष, त्याच्यानंतर धर्मदाय आयुक्तांकडची नोंदणीची परवानगी आहे किंवा काय, आवश्यक असलेल्या परवानगीचे पुरावे, त्याच्यानंतर गणेश मंडळाच्या आसपास असलेली स्वच्छता, देखावा आणि सादर केलेली कल्पना, म्हणजे सामाजिक आशय आहे, सार्वजनिक आशय आहे किंवा महिला सबलीकरणाच्या संदर्भातला विषय आहे, तर या सगळ्या सामाजिक विषयाला टच करणारी ती आरास आहे किंवा कशी, तर त्याच्यामध्ये मार्क दिले जातील. महिला आणि पुरुष यांच्यासाठी स्वतंत्र दर्शन रांगेची व्यवस्था केली आहे किंवा काय, त्याची एक निरीक्षण केलं जाईल. त्याचप्रमाणे इको फ्रेंडली गणेश मूर्ती ही बसवली की नाही ते विशेषत्वाने लक्ष दिलं जाईल. पालन केलेली ध्वनीची मर्यादा, जिथे लाऊडस्पीकर लावलेला आहे, स्पीकर सेट आहे, त्याचं ध्वनीचं प्रदूषण होत नाही ना, याची खबरदारी आपण त्याच्यात घेतो आहोत. पोलीस प्रशासनाने ज्या ज्या सूचना दिलेल्या आहेत त्याच्यावर किती प्रमाणात मंडळांनी अंमल केलेला आहे तेही त्याच्यामध्ये निरीक्षणामध्ये आम्ही नोंदवणार आहोत. CCTVचा वापर आपल्या मंडळाच्या अवतीभोवती झाला आहे किंवा काय तेही बघितलं जाईल. मंडपामुळे वाहतूक व्यवस्थेत अडथळा येत नाही ना, ही पण खबरदारी आपण त्याच्यामध्ये नोंद करताना प्रत्येक याला आपण गुण दिलेले आहे, त्या गुणानुसार ती मार्किंग होईल पुढे.
राबविण्यात येत असलेले सामाजिक उपक्रम, मग सामाजिक वनीकरण असेल, वृक्ष लागवड असेल, रक्तदान असेल, अशा पद्धतीचे सामाजिक आशयाचे काही विषय आपण हाताळले आहेत का, ते मंडळांना प्रश्नावलीच्या रूपामध्ये त्यावेळेला ती चर्चा केली जाईल त्यांच्याशी. रक्तदान, वैद्यकीय शिबिराचं आयोजन, अंधश्रद्धा निर्मूलन च्या संदर्भातला काही आपण संदेश त्या आपल्या डेकोरेशन आरासमधनं काही दिला आहे का, त्याच्यावरही आपण नजर टाकणार आहोत. दहशतवाद विरोधी काही संदेश आपल्या मंडळातनं गणेश उत्सवातनं आपण देत आहोत का, सामाजिक एकोपा असेल, देशाची अखंडता अबाधित राहण्याच्या संदर्भातले काही विषय असतील, असं काही आपण त्याच्यात नोंदवलं आहे का, तेही बघणार आहे. आणि अन्य आणखी नाविन्यपूर्ण उपक्रम, जसं काही मंडळांमध्ये महिलांचं पथक हे लेझिम खेळत असतं, ते महिला त्या एरियातल्याच असतात, त्या परिसरातल्या, तर तसे काही नाविन्यपूर्ण उपक्रम काही आणखी वेगळे राबवले आहेत का, त्याची नोंद आपण घेणार आहोत. आणि एकूणच गणेशोत्सव हा सर्व धर्म समावेशक आहे का, याच्यावरही आपला एक भर असणार आहे. अशा पद्धतीची आपण एक नियमावली तयार केली आहे. या नियमावलीला अनुसरून त्या मंडळात गेल्यानंतर आम्ही परीक्षक म्हणून आपापल्या परीनं प्रत्येक जण त्याची मार्क नोंदणी करेल प्रत्येक मुद्द्यावरती, आणि नंतर मग हे सगळ्या मार्कांचं संकलन होऊन विसर्जनाच्या दुसऱ्या किंवा तिसऱ्या दिवशी हे सगळं संकलित केलेलं जे काही गुणपत्रक असेल ते साहेबांसमोर सादर केलं जाईल आणि नंतर मग त्याच्यावरती निर्णय होऊन प्रथम, द्वितीय आणि तृतीय आणि मग ज्याला आपण उत्तेजनार्थ म्हणतो अशा पद्धतीच्या पारितोषिकांचं वितरण हे साहेबांनी सांगितल्याप्रमाणे 21 तारखेला, त्याही दिवशी चतुर्थीच आहे, त्यामुळे तो एक चांगला दिवस पुन्हा गणेश उत्सवाच्या पारितोषिक मिळण्यासंदर्भात भक्तांना राहील. आणि ही पारितोषिक वितरण व्यवस्था पण कुठे खुली करणं म्हणजे ज्याला आपण बक्षीस जाहीर करणार नाही, अगोदर सगळ्या मंडळांना तिथे बोलवणार आणि त्यावेळेला मग ते आपण पारितोषिक जाहीर करणार, म्हणजे प्रत्येकाचा उत्साह शिगेला पोहोचलेला असेल की माझ्या मंडळाला काही अभिप्रेत आहे ते मला मिळतंय का, मग त्याच्यातनं काही चुरस निर्माण होते का, म्हणून मग तो आपण त्यावेळेला आपण तो सुप्त ठेवणार आहोत आणि तो फक्त ज्या पारितोषिक वितरण जाहीर होईल त्या क्षणाला ते क्रमांक जाहीर केले जातील, एवढं बोलतो आणि आपल्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा देतो गणेश उत्सवाच्या. धन्यवाद.
या पत्रकार परिषदेला उपस्थित असलेले ॲडिशनल SP, DYSP, सार्वजनिक गणेश मंडळाचे प्रमुख सचिन भाऊ, दीपक जोशी, मुकुंद मेटकर, सर्व पत्रकार बंधूंनो, सालाबादाप्रमाणे या वर्षी सुद्धा संपूर्ण जळगाव शहरामध्ये एक उत्साहाचं, आनंदाचं भरतं आपण पाहिलेलं आहे. मगाशी मुकुंद मेटकर यांनी आरास स्पर्धेच्या अनुषंगाने काही नॉर्म्स जे आहेत प्रशासनाने जे दिलेले, नंतर परीक्षक मंडळाने त्याच्यामध्ये ॲडिशनल ऍड केलेले, ते या ठिकाणी वाचून दाखवलेले आहेत. आरास स्पर्धेसाठी 150 गुणांचं गुणांकन केलं जाईल.
आणि आरास स्पर्धेसाठी जसे स्पर्धक मंडळ आहेत त्याच पद्धतीने विसर्जन मिरवणुकीमध्ये संपूर्ण जळगाव शहरामधनं मोठ्या प्रमाणामध्ये ही जी मंडळ सहभागी होतात त्या मंडळांना सुद्धा मिरवणुकीच्या अनुषंगाने त्यांना सुद्धा उत्साह यावा म्हणून बक्षीस देण्याच्या संदर्भामध्ये या ठिकाणी विचार पुढे आलेला आहे. आणि त्या अनुषंगाने आपण पुन्हा मिरवणुकीच्या स्पर्धेमध्ये सहभागी असलेल्या मंडळांसाठी 150 गुणांचं गुणांकन केलेलं आहे. त्याचे नॉर्म्स फक्त वाचून दाखवतो. पहिल्या वेळेवर विसर्जन मिरवणुकीची सुरुवात 10 गुण, पारंपरिक वाद्यांचा समावेश केलेला आहे किंवा काय 10 गुण, शिस्तबद्ध मिरवणूक असेल 15 गुण, आकर्षक देखावा मिरवणुकीच्या विसर्जनाच्या वेळेला त्याला 15 गुण, सामाजिक संदेश 5 गुण, दहशतवाद विरोधी संदेश 10 गुण, सार्वजनिक स्वच्छता संदेश 5 गुण, पोलीस किंवा प्रशासनाने जे काही निर्देश दिलेले आहेत त्या निर्देशाचं पालन केलं असेल तर 10 गुण, ध्वनीच्या संदर्भामध्ये ज्या मर्यादा लागू केलेल्या आहेत त्या मर्यादाचं पालन केलं असेल तर 10 गुण, मंडळाने नेमलेले स्वयंसेवक किंवा मंडळाचे जे कार्यकर्ते आहेत त्यांच्यामध्ये स्वयंशिस्त कितपत आहे त्या संदर्भात 5 गुण, मिरवणुकीत सहभागी वाहनासंबंधी RTO साहेबांची परवानगी घेतलेली आहे किंवा नाही त्याच्यासाठी 10 गुण, सर्व धर्म समभाव मूल्यांचा आधार करणारी मिरवणूक आहे किंवा नाही 5 गुण, मिरवणुकीतील महिलांचा समावेश, मिरवणुकीमध्ये जनरली आपण असं बघतो की पुरुष मंडळींचा जास्त सहभाग आपल्याला दिसतो, महिलांना सुद्धा यामध्ये सामावून घेतलेला आहे किंवा नाही त्या संदर्भामध्ये 5 गुण, गुलालाचा वापर नाही. सार्वजनिक गणेशोत्सव मंडळांनी गेल्या 15-20 वर्षापूर्वी एक निर्णय घेतला, सचिन दादांनी ती सूचना मांडलेली होती आणि डॉक्टर आचार्य साहेबांनी ती उचलून धरली आणि गुलालाला आपण जळगाव शहरातनं हद्दपार केलेला आहे. आणि विसर्जन मिरवणुकीमध्ये गुलाबाच्या फुलांचा किंवा इतर फुलांचा वापर जर कोणी करत असेल तर त्याच्यासाठी सुद्धा गुणदान ठेवलेले आहे ते 10 गुण. स्वयंसेवक कार्यकर्ते यांचे शिस्तबद्ध वर्तन दिसून आलं किंवा नाही त्या संदर्भासाठी 5 गुण. मिरवणूक निघाल्यानंतर ती कुठेही जास्त वेळ रस्त्यामध्ये न रेंगाळताना सातत्य राहील, ते चालत राहील त्यासाठी 10 गुण. अनावश्यक वाहनांचा वापर मिरवणुकीमध्ये टाळलेला असेल, कारण मिरवणुकीचं एक वाहन आणि त्यांचं एक चित्र प्रदर्शनाचे एक वाहन असं दोन अपेक्षित आहे, पण त्याच्या व्यतिरिक्त कुठली जर वाहनं त्यांनी त्यामध्ये आणू नये त्यासाठी सुद्धा गुण दिलेले आहेत, 5 गुण. आणि मिरवणुकीतील वाहनांची किंवा पथकाची संख्या प्रमाणात आहे किंवा नाही त्या संदर्भात 10 गुण, असे 150 गुणांचं गुणांकन केलेलं आहे आणि त्याच्यानुसार क्रम ठरवले जातील. आणि परीक्षक मंडळ निस्वार्थ निरपेक्ष वृत्तीने गुणदान करेल आणि कुठल्याही प्रकारचं हे न करताना तो आपला निकाल लागलीच 16 तारखेला SP साहेबांच्या टेबलवर असेल आणि जेणेकरून 21 तारखेचा जो कार्यक्रम आहे बक्षीस वितरणाचा तो सुकर होईल. धन्यवाद.
धन्यवाद. आता जळगाव शहराच्या बद्दल सांगितलेलं आहे, जिल्हाभरात सर्व पोलीस स्टेशन हद्दीमध्ये आम्ही आरस स्पर्धे आयोजित करत नाही, फक्त जळगाव शहरामध्येच आरस स्पर्धे आहे. बाकी जे विसर्जन मिरवणुकीकरता जे स्पर्धा आहे सर्व पोलीस हद्दीमध्ये राबवायचा आम्ही विचार केलेला आहे आणि त्याच्या अनुषंगाने सर्व पोलीस हद्दीमध्ये एक कमिटी बनवतील. संबंधित जे कोणी अधिकारी वरिष्ठ अधिकारी असतील, म्हणजे मोठा शहर असेल तर SDPOचं हेडक्वार्टर असेल तो SDPO, जिथं PIचं हेडक्वार्टर असेल तिथं PI आणि गणेश मंडळामध्ये जे प्रतिष्ठित नागरिक असतील त्यांनाही आम्ही सहभाग मेंबर्स म्हणून पूर्ण जिल्हाभरात विसर्जनाच्या स्पर्धे आम्ही आयोजित करणार आहे. आणि संबंधित डिव्हिजन लेवलवरती ते 21 किंवा नंतर जे काही तारीख आहे त्या तारखेत आम्ही त्याच पद्धतीनं आम्ही त्यांना बक्षीस आणि रिवॉर्ड आम्ही देणार आहे. आणि त्याच्यासोबत काय व्हॉलेंटियर्स म्हणून आम्ही एक व्हॉलेंटियर्स म्हणून जसं प्रत्येक गणेश मंडपासोबत आहेत, म्हणजे व्हॉलेंटियर्स आहेत, त्यांचे पदाधिकारी आहेत, सर्व लोक मदत करत असतात. बट पोलीस मित्र म्हणून म्हणजे जुने भरपूर लोक आहेत, त्यांना 1000 टी शर्ट्स आम्ही तयार करून घेतलेले आहे. त्यांना सर्व लोकांना आम्ही एक कलर एक रंगाचा आम्ही टी शर्ट देणार आहे. त्या दिवशी आमच्या पोलीस सोबत ते लोक देखील आमच्यासोबत मदत करतील आणि जे पूर्ण जे काही शिस्ताचा विषय आहे सर्व विषयावर आम्हाला मदत करतील. असं 1000 लोकांना 1000 आम्ही प्रिंट करून घेतलं, ते संबंधित विसर्जनाच्या दिवशी आम्ही त्यांचं मदत घेणार आहे.